नमस्कार, मी डॉक्टर मोहन राजमाने, प्राचार्य, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज, कराड. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक तीर्थरूप कर्मवीर भाऊराव पाटील उर्फ कर्मवीर अण्णा यांनी जून 1954मध्ये कराडच्या सैदापूरच्या माळरानावर सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाची स्थापना केली आणि 1954पासून आज अखेर 70 वर्षामध्ये या महाविद्यालयामधून लाखो विद्यार्थी शिक्षण घेऊन स्वाभिमानानं समाजामध्ये कार्यरत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांनी महाविद्यालयामध्ये यावं, महाविद्यालयामध्ये झालेली प्रगती पाहावी आणि महाविद्यालयाला विधायक असा सूचना कराव्यात, या एका उदात्त हेतूने रविवार दिनांक 9 मार्च रोजी महाविद्यालयामध्ये दुपारी 1 वाजता माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करावं, विधायक सूचना कराव्यात, अशी विनंती मी आपणा सर्वांना करीत आहे.